ब्रॉड टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स नाशिकच्या बाबतीमध्ये थोडीच्या दिवशी जे आहे आम्हाला अजितदादाचा निरोप आला म्हणून आम्ही देवगिरीवर गेलो आणि तिथे अजितदादा प्रफुल्ल पटेल तटकरी बसले होते आणि एक वाजता बोलवलं आम्हाला राहत होतं नाशिकला म्हणजे कशाला बोलवलं म्हणाले की आत्ताच आजच आम्ही सहा वाजता दिल्लीवरून आलो आणि दिल्लीला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर मुख्यमंत्री शिंदे फडणवीस अजितदादा आणि त्यांचे दोन दोन चार चार जे काही प्रमुख त्यांनी ठरवलेले ते सगळी मंडळी या सीट शेअरिंगच्या बाबतीमध्ये कुठल्या जागा कुणाला द्यायच्या या बाबतीमध्ये चर्चेला आम्ही बसलो होतो आणि त्यावेळेला नाशिकच्या जागेची चर्चा सुरू झाली आणि दादा म्हटलं की आम्ही सांगितलं की आमच्या आमदार आहेत खाली आम्हाला ती सीट द्यावी आणि विचारलं की कोण आहे तुमचा उमेदवार तर मी सांगितलं त्यांना की माझे खासदार समीर भुजबळ उमेदवार असतील तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही शाळेत नाही तिथे छगन भुजबळ उभे राहते म्हणजे मी उभं राहणार अरे पण मी सीट मागितली नाही पण ते, ते त्यांनी सांगितली आणि मग शिंदे म्हणाले की आमची जागा आहे ती आणि गोडसे तिथे आमचे खासदार ते म्हणजे आम्ही त्यांना समजू पण भुजबळ तिथे लढतील मी म्हटलं थोडा वेळ उद्या येतो तुम्हाला सांगतो कन्फर्मेशन दुसऱ्या दिवशी गेलो म्हटलं काय ते म्हणे नाही काय दुसरा मार्ग नाही तुम्हाला लढावा लागेल आणि मग आम्ही नाशिकला गेल्यानंतर जे आहे चाचपणी सुरू केली सुदैवाने फार चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि मराठा समाज म्हणजे आमचे जे पक्षातले तर जिल्हा प्रमुख आणि महिला प्रमुख आणि तुमचे युवक प्रमुख वगैरे बरेचसे जे आहेत शहर प्रमुख ते मराठा समाजाचेच कार्यकर्ते अधिक माझे पर्सनल तिथेच मी असल्यामुळे अनेक चांगले चांगले लोक येऊन मराठा समाजाचे सुद्धा भेटले आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत ब्राह्मण आणि उच्चवर्णीय जे आहेत त्यांनी त्यांना आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार जे आमचे दलित बांधव आहेत ते म्हणाले तुम्ही आमच्यासाठी काम केले नाही तुम्हाला सपोर्ट करणार आदिवासी समाजाचे लोक आले अल्पसंख्याक आले ओबीसी तर निश्चितपणे निशुद सगळे आले आणि चांगलं वातावरण जे आहे सुरू झालं आणि त्यानंतर जे आहे ती बातमी बाहेर फुटली आणि ती चर्चेला सुरुवात झाली ती भुजबळ उभे राहणार आणि मग मला सांगावं लागेल की मला असंच सांगितलं नाही आणि मग त्याची तुम्हाला माहिती आहे की चर्चा वर्तमानपत्रात प्रिंट मीडियामध्ये बरेच दिवस चालले आम्ही सुद्धा जे आहे हळूहळू हळू कामाला लागलो लोकांशी चर्चा करायला बोलायला लागलो परंतु जे पुढे इथे त्या जागा जे जाहीर करताना आणि उमेदवार जाहीर करताना वेळ लागायला लागला बरं हे सांगताय खरं आहे का तिथे दिल्लीत असं ठरलं आहे याची शहानिशा करण्यासाठी मी देवेंद्र फड फडणवीसांना फोन केला आणि त्यांना सांगितलं आपण समीर भाऊला उभं करायला शिकला ते पण नाही तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून म्हटलं नक्की हो म्हणजे तुम्हालाच उभं करा बावनकुळेला विल बावनकुळे मी होतो ना तिथे मोदी साहेबांचा निरोप होता आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून मी होतो त्या मीटिंगमध्ये बरं म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं खात्री करून घेतली नक्की आहे का आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो आता मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यामध्ये आता हे आमचं जरी बोलणं झालं तरी नियमानुसार जे आहे पक्षानं नीतीनं जाहीर करायला पाहिजे ना ती जागा पण नंतर कळलं की चर्चा सुरू झाल्या तिथले खासदारांचे काही प्रश्न होते आणखी कुणाचे कुणाचे काही प्रश्न असू शकतील नाही असं नाही पण पहिल्या आठवडा तर झाला नाही पण दुसरा गेला तिसरा गेला आणि तोपर्यंत तीन आठवडे मागच्या कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि त्यांचा प्रचार फार पुढेसुद्धा गेलेला आहे आणि अजूनसुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या या गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे ताबडतोब कोण ही जागा लढवणार कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणा कामाला लागलेले आहेत आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेड लॉक आहे संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे डेडलॉक आपणच उघडायला पाहिजे आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला मित्रांनो सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेले आहे मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला माझं नाव सुचवलं आग्रह धरला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे गेल्या काही दिवसांमध्ये मी प्रचाराला सुरुवात इतर ठिकाणी सुरुवात केली चंद्रपूरला जाऊन आलो